त्रुपुतार झालं पाहिजे आणि सत्ता मोडून काढून नवीन त्या ठिकाणी लोकांना संधी मिळाली पाहिजे त्यासाठी माझी कुठलीही आणि मी त्या संदर्भात बैठक देखील घेतली होती त्या बैठकीत त्यांना देखील सांगितले की माझी कुठली आठ नाही आपण तुम्हाला सगळ्याला ह्यात मी तर उभारणार नाही उभारणार आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारू आणि तिथला कारभार चांगला करून पंढरपूरवासियांच्या स्वप्नात असलेलं पंढरपूर जे भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला मोठी मोठी शहराचे नाव पुढे ना गेल्या काही दिवसापासून परिचारकांच्या संघर्ष पाहिला तर तुम्ही आवताडे पण ऑफर देत आहे की या पंढरपूरच्या विकासामध्ये सामील व्हा तुम्ही सुद्धा तुमचे म्हणजे पोटतिडकीने बोलताय की राजकीय म्हणून त्यांना तुम्ही आमदार देत आहे ते आमदार आहेत दुसरी तर आज जर आपण बघितलं तर त्यांचं त्यांना जे काय इस्टॅब्लिश होणं अपेक्षित होतं किंवा निर्णय प्रक्रियेत ते असणं जे दिसायला पाहिजे ते दिसतं का हे आपण सगळेजण जाणता मग असं आहे की आ, जर त्यांना तिथं जर काही होत असेल तर आपण एक मित्रत्वाच्या नात्यानं हात पुढं केला पाहिजे आणि जर त्यांना जर वाटत असेल की हिथ काही जर चुकीचं घडतंय आणि त्यांना जर वाटत असेल बरोबर घडतंय राजकीय सेटलमेंट असेल अडजस्टमेंट असेल तर तो त्यांचा निर्णय घेतील पण त्यांना जर ह्या शहराबद्दल यांच्या ह्या सत्तांतर होण्याबद्दल जर काही आत्मीयता असेल तर ते आमच्यासोबत येतील त्यामुळे तो वॉ त्यांच्या पोटमध्ये आता पर भालके परिचारक के भालके अभिजित पाटील तुमच्या पण काय दोन तीन वेळा बैठका झाल्यात म्हणून कळत आहे मुळात त्यांचे जे सर्व सहकारी आहेत माझे सहकारी आम्ही सगळे एकत्र बसलो आणि त्यांची चर्चा केली तर त्यांना मी सांगितलं माझी कुठली अट नाही तुम्ही जे निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही उभा राहो आणि मग त्यांनी एकत्र आले सगळे एकत्र घेऊन लढू त्यामुळे कुठलीही आपली त्यांच्यात नाही आता तुम्ही जी पहिली ह्याच्यावर मात्र मला प्रश्न चिन्ह उभा राहिलाय असू शकत म्हणजे तुम्ही जी आता पहिलं शक्यता वय म्हणजे मग हित जर ती झालं तर मग पंढरपूरच्या राजकीय किंवा जो काय आज चाळीस वर्षाचा संघर्ष विठ्ठल कारखाना परिस्थिती जो होता तो राहिला का आणि मग ही विचाराची लढाई आहे का का तिची लढाई आहे किंवा माझ्या ऍडजस्टमेंटची लढाई आहे आम्हाला तर काहीच नव्हतं आम्ही सामान्य कुटुंबातला आलो उभा राहिलो लढलो लोकांनी का स्वीकारलं तर आम्ही ज्यांच्या विरोधात ही विचारधारा आहे त्या विचारधारेशी एक रूप आहे म्हणून आम्हाला स्वीकारलंय लोकांनी आता ती जर विचारधाराचा आपण बदलणार असू तर रोख तिची पण आपल्याला परिसर करण्याची वेळ आली दुसरी गोष्ट ती सत्ता सत्ताधारी राज्यातले जे सत्ताधारी आहेत त्यांचं विशेष लक्ष आपल्याकडे दिसतंय सध्या कुठलीही गोष्ट असू द्या म्हणजे विधानसभा असू द्या किंवा कामाच्या बाबतीत असू द्या किंवा तुम्हाला जो रिस्पेक्ट मिळतोय हो का तुम्हाला काय ऑफर आहे का त्यांची म्हणजे असे मुळात एक गोष्ट आहे काम करणाऱ्या माणसाला हे कुठल्याही गोष्टीची गरज पडत नाही काम करत असताना मी सातत्याने त्यांच्या सोबत आहे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील संबंधित मंत्री असतील मी टू द पॉईंट आणि मेरिटचे प्रश्न घेऊन जातो मी वैयक्तिक काय माझं काम घेत नाही मी गेले भानगडीत पडत नाही माझी इमेज सगळ्या जगापुढे आहे त्याच्यामुळं मी माझ्या मतदारसंघातले जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नावरती त्यांनी तोडगा निघाला पाहिजे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी संवाद ठेवणं आणि राज्याच्या प्रमुखांशी बोलत राहणं हे सत्ता पक्षी किंवा विरोधी आता परवा आपण बघितलं मुख्य मुख्यमंत्री मोदयांचा वाढदिवस होता त्या दिवशी पवार साहेबांनीच त्यांचं कौतुक केलं पवार साहेबांचे पाहिजे त्यांनी जे अशी कोण दिली तिचं आम्ही पुढे चाललोय अधिकारी काम करायला नको असं म्हणते असं चर्चा आहे की ह्या दोन्ही आमदारांच्या मध्ये हे ऐकायचं का त्याचं ऐकायचं दोन्ही कोणते परिचारक आणि अवतार नगरपालिकेवरचा काय तुमच्याकडनं चुकलं का माझ्याकडनं चुकलं म्हणून चालतंय दडपण मध्ये असत काम करता म्हणजे काय आजी माझी आमदार ठेका देण्यावर बरेचसे म्हणजे याचा अर्थ काय की ती जी चाललय सगळं ती कशासाठी चाललंय म्हणजे जर एका पक्षाच्या सत्ताधारी आला जे राज्यात सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री त्या पक्षाचे त्या पक्षाच्या आमदाराला जर त्याच पार्टीतून जर दबाव आणला जात असेल आणि त्या दबावाखाली जर राज्यातली जर अधिकारी का ह्याच्यासारखं वयाव चित्र दुसऱ्या राज्यात कुठंच बघायला मिळायचं नाही ना आणि मग ही जर अशा काही गोष्टी घडत असतील आणि अधिकारी जर इथून पळ काढत असतील तर मग आमदार नसणाऱ्या लोकांची दहशत किती आहे ह्याचा त्या ठिकाणी आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका पंचायत समिती जिल्हा आहे तर आपल्या आता आपण तर पंढरपूरवर जास्त लक्ष केंद्रित करत आहे तुम्ही आधीच सांगितलं तुमचं हे जन्मगाव आहे तर त्या पद्धतीनं माढा आणि पंढरपूर बाकीचे मतदारसंघ तुमच्याकडं माळसरच पण येतो ती सांगड कशी घालताय आणि तुमची काय म्हणजे हे काय आहे तुमचे पुढचे मुद्दे काय आहेत पुढची मुळात व्यवहरचना सांगायची नसती बरे मुद्दे सांगतो की मुळात पंढरपूर हा विषय जे आहे आपण जर बघितलं तर धार्मिक हे स्थळ आहे ह्या स्थळाला आज आगळं वेगळं महत्व आहे आणि मग हिथली नगरपालिका गेली चाळीस वर्ष जी कामं रिपीट रिपीट करते आणि मग त्याच्यातनं आज कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी विकासाचे जे मुद्दे असायला पाहिजे आज दिसत नाही मग आपण एक बघितलं असेल अधिवेशनात देखील या विषयावर बोलू आज नामा मी चंद्रबाघेच्या बाबतीत पाठपुरावा आहे का आम्ही आमच्या पंढरपूरचं सगळं कटरीचं पाणी जर नदीत मिसळत असेल त्यात भाविक जर आंघोळ करत असतील तर मग नगरपालिकेचं अपयश नाही का आज घरात प्रत्येकाच्या पाणी मिळतंय का प्रत्येकाच्या नळानं पाणी मिळतंय का आज मिळत नाही मग पाणी जर आज आम्ही देऊ शकत नाही आणि मग पंचवीस लाख लोक आल्यावर आम्ही पाणी देऊ शकतो का तर त्यावेळेस कलेक्टर त्यावेळेस सगळे अधिकारी पालकमंत्री मुख्यमंत्री ह्याच्यात नियोजन करतात पण त्यावेळेस सगळ्याला पाणी मिळतं आणि बारा महिने आमच्या नागरिकाला पंढरपूरच्या पाणी मिळत नाही नगरपालिकेचं अपेक्ष नाही का पंढरपुरातली घाण कचरा नगर वारी तितकी स्वच्छ राहते आणि वारी झाल्यावर घाण स्वच्छ तर होत नाही म्हणजे नगरपालिकेचं आणि तिथल्या असणाऱ्या सत्ताची जी केली त्यांनी बसवलेल्या सिस्टीमच आहे ना आज गेल्या तीन वर्षात आपण बघतोय की प्रशासक आहे आज प्रशासक असताना जी तिथे निर्णय घेतले जातात त्या निर्णयामध्ये मनमानी होत नाही का आज ते जे टेंडर कोण घेते रस्ते कोण करते क्वालिटी काय आहे रस्त्याची दिलेले वेळेत कामं झालीत का ह्याच्यावर कोणच बोलत नाही आणि मग नेमकं कुणाला काय पोचतंय ही पण महत्वाचं आहे आज पाणी बे योजना आता एकशे शेचाळीस कोटीची मंजूर झाली आहे ते एकशे शेचाळीस काय पहिली योजना आहे त्याच काय तुम्ही बघितलं लिंक रोडला जाताना नगरपालिकेची जागा आहे त्याचा टर्न मार पण नगरपालिकेला जर कळत असेल ह्या शहराचं चांगलं वाहत तर श नगरपालिकेने स्वतःची बिल्डिंग मार बांधली असती ना